मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान झाले. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं की मदतीचा हात मराठवाड्यासाठी पुढं करा. त्या अनुसारान कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापुरातल्या जनतेला आव्हान केलं होतं की आपण मराठवाड्याला मदत करूया, मराठवाड्याच्या या अडचणीच्या काळामध्ये, संकटामध्ये मदतीचा हात आपण देऊया. आणि त्या दृष्टीनं तमाम कोल्हापूरकरांनी हजारो किट्स जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पोच केलेले आहेत. उद्या एकोणतीस तारखेला हे सगळे किट धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही पाठवणार आहोत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत उद्या बारा वाजता हे सगळं साहित्य धाराशिवकडे जाईल. माझी कोल्हापुरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्या बारा वाजता एक पंचवीस कार्यकर्ते जे तिथं जातील, तिथं किटचं वाटप करतील, स्वतः ते सगळं नियोजन करतील. यासाठी उद्या बारा वाजता काँग्रेस कमिटीमध्ये आपण यावं. तसेच कोल्हापूरकरांनी जी दातृत्व दाखवलेलं आहे त्याबद्दल कोल्हापूरकरांचं दे देखील मी मनापासून धन्यवाद मानतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.